परिषद केले होते मत्षा तो या घेण्यामागचा काय आणि काय आणि काय इशारा देणार आहे त्या सांगतो आजचे जे पत्रकार परिषदचं मुख्य आयोजनच धनगर समाजाचे यष्टी आरक्षण अंमलबजावणीसाठी या सरकारने तातडीने तात्काळ जी आर काढावा आणि धनगर समाजाच्या यष्टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी ही आजची पत्रकार परिषदेचं आयोजन होतं त्याचप्रमाणे जे राज्यपाल नियुक्त विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून सदी संधी या तिन्ही पक्षांनी धनगर समाजाच्या प्रतिनिधींना द्यावी यासाठीच आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन आणि प्रयत्न करत धनगड या शब्दा वरून जे काय अडुसष्ट वर्षात धनगर समाजाला जे काय एस टीचं आरक्षण मिळत नाही त्यासाठी मोर्चे असतील आंदोलन असेल जे जे सरकार मागे दोन हजार चौदाला देवेंद्रजी फडणवीस साहेब होते त्यांनीसुद्धा आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर धनगर समाजाचं एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न सोडू त्याच्यानंतर त्यांच्याकडूनही तसे प्रयत्न झाले पण तो प्रश्न सुटला नाही आज देर आहे दुरुस्त आहे निश्चितपणे आज महायुतीचं सरकार आहे केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि कुठेतरी धनगर समाज त्याला वाटतं आहे की हा प्रश्न हे महायुतीचं सरकार सोडवेल या अपेक्षा बाळगून आम्ही सर्वजण आहोत येणाऱ्या विधानसभेला काय इशारा देणार सरकारला येणाऱ्या विधानसभेला इशारा म्हणण्यापेक्षा मी एवढंच सांगेल की येणाऱ्या विधानसभेला धनगर समाज हा राज्यामध्ये निश्चित परिवर्तन घडू शकतो हे दोन हजार चौदाला दाखवून दिलेलं आहे पुन्हा एकदा ती परीक्षा पाहू नये महायुतीवरती आमचा विश्वास आहे आणि मला कुठेतरी वाटते की महायुतीचे हे तिन्ही नेते एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आमचे सन्मान्य आदरणीय अजितदादा असतील हे निश्चितपणे हा प्रश्न आमचा सोडवतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही अपेक्षा ठेवू दादल दादन हो निश्चितपणे तसे पत्र झालेले आहेत आणि मी त्याच पक्षामध्ये एक ओबीसी विभागाचा मुंबई अध्यक्ष म्हणूनही काम करत आहे त्यामुळे त्यांची भेट घेतलेली आणि अजून वेळ मुंबईतून गर्दीला आम्हालासुद्धा योग्य वाटत नाही कारण आज जनतेला त्रास व्हावा लोकांना त्रास व्हावा मुंबईमध्ये एवढं मोठं ट्रॅफिक आहे एवढं मोठं सर्व आहे आणि हे असताना ह्या सर्व गोष्टी आम्हाला ह्या सरकारने करायला भाग पाडू नये एवढा आमचा इशारा आहे कारण आम्हाला कुठंही काय आनंदाने किंवा खुशीने आम्ही हे करत नाही आहे आज अडुसठ वर्ष आज आम्ही ह्या आरक्षणपासून वंचित आहोत त्याच्यामुळे आमचा ना आम्हाला नाईलाजाने करावं लागतं आहे हे ह्याच्यात काय कुठला आनंद नाही आहे त्रास देणं वगैरे माझी आदिवासी बांधवांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एकच विनंती आहे की आम्ही कुठेही तुमच्यामध्ये तुमच्या ताटातलं वगैरे घुसखोरी करत नाही आहे आम्ही ऑलरेडीज घटनेमध्ये अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये छत्तीसव्या क्रमांकावरती धनगर आहेत आज जेवढे का अनुस अनुक्रम्य जेवढ्या सूचीमध्ये आहे ते सर्वजण लाभ घेतात ना मग तुमचा एक बांधव हो, जर आज त्याच्यापासून वंचित आहे तर माझी विनंती की आदिवासी बांधवाने हो खरं पाहता तर आमच्या स आम्हाला या आरक्षणचा लाभ मिळावा म्हणून त्यांनी आंदोलन केलं पाहिजे पण ते उलट करतात आहे तर त्यांनी त्यांना विनंती राहील की आम्ही तुमचे बांधव आहोत तुमच्या यादीमध्ये आहोत तुमच्यासोबत आहोत त्यामुळं तुम्ही आमच्यासाठी आंदोलन केलं पाहिजे की धनगर बांधव हे आमचे आहेत आज घटनेमध्ये त्यांना आरक्षण दिलेलं आहे एका शब्दाच्या अपभ्रंशामुळे अडुसठ वर्ष आम्ही या आरक्षणापासून वंचित आहोत त्यांनी खरं पाहता ह्या गोष्टीसाठी आंदोलन केलं पाहिजे आम्हाला विरोध करायसाठी आंदोलन करण्याचा काही विषयच राहत नाही सर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानंतर धनगर समाजांचा आकडा येतो आमदार आणि खासदारकीमध्ये का धनगर समाज पाठी आहे त्याच्याबद्दल तुम्ही जनजागृती म्हणजे करणार आहात का धनगर समाजामध्ये आज राज्यामध्ये राज्यकर्ते म्हणून सर्वच पक्षामध्ये मराठा समाजाची आपण पाहिलं असेल नेते मंडळी असेल असेल सर्व अधिक जास्त आहेत आणि आता त्यांनी विचार केला पाहिजे की आम्ही म्हणताय धनगर समाज सेकंड नंबरवर आहे पण तुमची आकडेवारी का नाही वाढत आमची आकडेवाडी वा आकडेवाडी वाढणार ना कारण आता जो आमचा धनगर समाज जो काही त्यांना आता सर्व गोष्टी कळायला लागलेल्या आहेत की आपण राजकीय मूळ प्रवाहात आल्याशिवाय ही ताकद आपली दिसणार नाही येणाऱ्या काळामध्ये आकडेवाडी वाढलेली आपल्याला दिसेल येणाऱ्या काळामध्ये तुम्ही संपूर्ण सगळ्या धनगर समाजाला एकत्र एका एका झेंड्याखाली आणणार का धनगर समाज हा एका झेंड्याखाली आहे धनगर समाज हा कुठेही वेगळ्या झेंड्याखाली नाही आहे आजच्या आंदोलनानंतर मुख्यमंत्री आणि